राज्यातील धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करणारा कायदा रद्द करण्याचा निर्णय महसूल मंत्री chandrshekhar bawankule यांनी विधानसभेत जाहीर केला. त्याचबरोबर येत्या पंधरा दिवसात आदर्श कार्यप्रणाली तयार करण्यात येणार असून एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत झालेल्या जमिनीच्या व्यवहारांना तुकडेबंदी कायद्यातून सूट देण्यात येईल. राज्यातील वाढत्या शहरीकरणामुळे अनेकांनी छोटे भूखंड खरेदी केले असून तुकडेबंदी कायद्याने मनाई असल्याने कमी क्षेत्रफळाच्या जमिनीच्या खरेदीनंतरही अनेकांच्या व्यवहाराची कायदेशीर दस्तनोंदणी होऊ शकली नव्हती. या तुकडेबंदीमुळे निर्माण झालेल्या अडचणी दूर करण्यासाठी एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत नागरी क्षेत्रामध्ये जे तुकडे झाले आहेत त्यांना कायदेशीर दर्जा देण्यासाठी हा कायदा शिथिल केला जाणार आहे. आगामी पंधरा दिवसात त्या अनुषंगाने आदर्श कार्यप्रणाली तयार करण्यात येणार असून या निर्णयामुळे सुमारे पन्नास लाख कुटुंबांना जमीन व्यवहाराचा फायदा होणार आहे. विधानसभेचे सदस्य अमोल खताळ यांनी याबाबत लक्षवेधी सूचना उपस्थित केली होती. या लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना मंत्री chandrshekhar bawankule यांनी ही घोषणा केली. राज्यातील अनेक भागामध्ये तुकडेबंदी कायद्याचे उल्लंघन झाले असून नागरिकांच्या मालमत्ता नोंदणीसह अन्य कायदेशीर प्रक्रियांना अडथळे निर्माण झाले आहेत, अशी माहिती खताळ यांनी या सूचनेच्या माध्यमातून दिली. आमदार जयंत पाटील, विजय वडेट्टीवार, विक्रम पाचपुते, प्रकाश सोळंके, अभिजित पाटील यांनी याबाबत सभागृहात प्रश्न उपस्थित केले. राज्य शासनाने आठ ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजीच्या अधिसूचनेनुसार मुंबई शहर, मुंबई उपनगर, अकोला आणि रायगड जिल्हे वगळता राज्यातील इतर बत्तीस जिल्ह्यांमध्ये स्थानिक क्षेत्र घोषित करून बागायतीसाठी दहा आर आणि जिरायतीसाठी वीस आर इतके प्रमाणभूत क्षेत्र निश्चित केले आहे. महानगरपालिका व नगरपरिषदा हद्दीतील क्षेत्रांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला नाही. धारण जमिनींचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत एकोणीसशे सत्तेचाळीसच्या कायद्यातील कलम सात आठ व आठ अ नुसार स्थानिक क्षेत्रामध्ये जमिनीचे तुकडे निर्माण होणार नाहीत, अशा पद्धतीनेच हस्तांतरण करता येते. एक जानेवारी दोन हजार सोळा रोजीच्या अधिसूचनेनुसार विशेष नियोजन प्राधिकरण किंवा नगरविकास प्राधिकरण अंतर्गत येणाऱ्या तसेच प्रादेशिक योजनेत अकृषिक वापरासाठी निश्चित केलेल्या जमिनी या कायद्याच्या तुकडेबंदीच्या नियमापासून वगळण्यात आल्या आहेत. तुकडेबंदी कायद्यामुळे प्रलंबित असलेले अनेक व्यवहार आणि त्यामुळे संबंधित नागरिकांना अडचणींना तोंड द्यावे लागत आहेत. त्यामुळे हा कायदा रद्द केल्यामुळे कमी क्षेत्राची खरेदी विक्री शक्य होईल. या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी महसूल विभाग व नगरविकासचे अप्पर मुख्य सचिव जमावबंदी आयुक्त आणि नोंदणी महानिरीक्षक अशा चार अधिकाऱ्यांची उच्चस्तरीय समिती स्थापन करण्यात येणार आहे. लोकप्रतिनिधींच्या याबाबत सूचना असतील त्यांनी अप्पर मुख्य सचिव महसूल यांच्याकडे लेखी स्वरूपात सात दिवसामध्ये पाठवाव्यात, असे आवाहन बावनकुळे यांनी केले. तुकडेबंदी कायदा शिथिल करताना एक योग्य कार्यपद्धती एस ओ पी तयार करून पंधरा दिवसात ती जाहीर केली जाणार आहे. या एस ओ पीच्या माध्यमातून प्लॉटिंग, लेआउट, रस्ते, रजिस्ट्री, रिअल इस्टेट बांधकामे यासंबंधीचे नियम स्पष्ट करण्यात येणार आहेत. त्याचबरोबर दलालांचा हस्तक्षेप रोखण्यासाठी पारदर्शक कार्यपद्धतीने ही प्रक्रिया राबवली जाणार आहे. महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत, विकास प्राधिकरणे यांच्या लगतच्या क्षेत्रात तसेच गावठाणालगतच्या दोनशे ते पाचशे मीटरपर्यंतचा भाग या तुकडेबंदीतून वगळण्यात येईल. महानगरपालिकांच्या सीमेलगत दोन किलोमीटर परिघातील भूभागाचा विचार होणार आहे. सध्या पन्नास लाखांहून अधिक कुटुंबांच्या जमीन खरेदीचे व्यवहार तुकडेबंदीमुळे अडचणीत आले आहेत. एक जानेवारी दोन हजारपर्यंत झालेले तुकडे म्हणजेच एक गुंठा आकारापर्यंत कायदेशीर केले जातील. नागरिकांना रजिस्ट्री, बांधकाम परवाने व मालकी हक्क मिळणे यामुळे शक्य होणार आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस नंतर तुकडेबंदी कायदा लागू राहणार. मात्र एक जानेवारी दोन हजार पंचवीस नंतर मात्र नियोजन प्राधिकरणाच्या नियमानुसारच बांधकाम करावे लागणार आहे. काय म्हणाले महसूल मंत्री chandrshekhar bawankule?
दोन हजार पंचवीस पर्यंत जे काही तुकडे झाले आहेत, एक गुंठ्यापर्यंत हजार फूटचा प्लॉट लोकांनी घेतलेला आहे, पण आता तो रेग्युलाइज होऊ शकत नाही, रजिस्ट्री होत नाही, कारण तुकडेबंदी कायदा आहे. त्यामुळे आता नागरी भागामध्ये, नागरिक क्षेत्रामध्ये एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत आपण या ठिकाणी या तुकडेबंदी कायदा शिथिल करून त्या ठिकाणी जेवढे काही आता ते झाले आहेत, पण हे करताना मात्र त्यांना त्या ठिकाणी जे लेआउटमध्ये रस्ते आहेत, त्या ठिकाणी काही जे त्या ठिकाणी U D C P R त्यांचे जे आहेत त्यांचाही विचार करून आपल्याला हे या ठिकाणी एस ओ पी तयार करावी लागेल. तुकडेबंदी कायदा तर आपण काढून टाकू अमोल खताळजी, पण याला एक एस ओ पी तयार करावी लागेल. जी एस ओ पी या ठिकाणी मी पंधरा दिवसामध्ये एस ओ पी तयार करतो आहे आणि त्याचे अधिकार क्षेत्र जे आहे मी या ठिकाणी आपले A C S A C S महसूल, A C S U D one आणि जमाबंदी आयुक्त आणि I G R या चौघाची कमिटी करून केवळ तुकडेबंदी कायदा निरस्त केल्याने होणार नाही, पण या कमिटीने नेमका हा तुकडा जो झाला आहे त्या तुकड्याची रजिस्ट्री कशी होणार, त्या तुकड्याला कायदेशीर कसं करून घेणार, त्यांचे प्राधिकरण आर एल कसं देणार, सर्व करायला लागेल. नाही तर काय होईल, दलाल घुसतील आणि पुन्हा लोकांना लुटतील.
त्यामुळं एक चांगली एस ओ पी तयार करू आणि पुढच्या पंधरा दिवसामध्ये, आता तर मी तुकडेबंदी कायदा माननीय मुख्यमंत्र्यांच्या अनुमतीने नोटिफिकेशन काढून कमी करून देईल, पण सोबतच एक एस ओ पी आपण या ठिकाणी देतो आहे, ज्यातल्या महाराष्ट्रातल्या पन्नास लाख, वडेट्टीवार साहेब, जयंत पाटील साहेब, पन्नास लाख परिवाराचा प्रश्न निर्माण झाला आहे, पन्नास लक्ष परिवाराचा. त्यामुळे यामध्ये आपण जातोय समोर. एक जानेवारी दोन हजार पंचवीस ला कट ऑफ डेट ठेवून.